श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रातील काही ओळी, अज्ञविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, उगाची भीतोसे भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा एक अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. आपण सगळेच स्वामींचे भक्त आहोत आणि आपण सगळे स्वामी भक्त आपल्या स्वामींना गुरु मानतो. मनोभावे आपण स्वामींची सेवा करतो. जेव्हा स्वामींची पुण्यतिथी किंवा जेव्हा स्वामींचा जन्मदिवस, प्रकट दिन हा जवळ येतो तेव्हा आपण सात दिवस अगोदरपासूनच त्याच्या तयारीला लागतो. कारण हे दोनही दिवस आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांसाठी दसरा आणि दिवाळीपेक्षाही कमी नसतो. अशाच आपल्या एका स्वामी भक्त ताईंनी देखील स्वामी पुण्यतिथीनिमित्त असंख्य सेवांची सुरुवात केली. मात्र ही स्वामी पुण्यतिथी या ताईंच्या आयुष्यात कशी अद्भुत ठरली ही आज सगळ्या स्वामी भक्तांना त्यांच्या या अनुभवातून पाहायला मिळेल. आजचा हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तासाठी अत्यंत प्रेरणा देणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. हा अनुभव आहे गडहिंग्लज तालुक्यात राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ कीर्ती पवार या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ कीर्ती. गेले असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे आणि मनोभावे स्वामींची सेवा करत आहे. माझं संपूर्ण कुटुंब हे स्वामी सेवेवरच आहे. आयुष्यात खूप अडथळे आले, खूप अडचणी आल्या, मात्र प्रत्येक अडथळ्यातून आणि अडचणीतून आम्हाला स्वामींनी वेळोवेळी मार्ग दाखवला.
खरं तर माझे पती हे दोन हजार पंधरामध्ये कॅन्सरशी झुंज देत होते. तिसऱ्या स्टेजला असणारा त्यांचा कॅन्सर हा अत्यंत घातक होता. डॉक्टरांनी जगण्याचे चान्सेस झिरो दिले होते. मात्र स्वामींची कृपा आमच्या पाठीशी होती आणि त्या कृपेमुळे माझे पती हे कॅन्सरसारख्या भयानक आजाराला हरवून आमच्या आयुष्यात पुन्हा परत आले. आमच्या आयुष्यात एक नाही, दोन नाही, असंख्य अडथळे होते. मात्र प्रत्येक वेळी स्वामी शक्ती आमच्या पाठीशी होती. त्यामुळे माझं संपूर्ण घर, संपूर्ण कुटुंब, माझ्या नात्यातील बरीचशी लोकं ही स्वामी सेवेतच होती. आत्ताच महाराजांची पुण्यतिथी आणि पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक वर्षी मी गुरुचरित्र पारायण करते. यावर्षी देखील मी सात दिवस अगोदरच गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली. त्यासोबत यावर्षी नव्याने एक नवीन सेवा म्हणून मी स्वामी पुण्यतिथीनिमित्त माझ्या घरामध्ये नवनाथ पारायणालाही सुरुवात केली. सकाळी गुरुचरित्र वाचायचे तर संध्याकाळी मी नवनाथ पारायण वाचायचे. दोनही सेवा उत्तमरित्या सुरू होत्या. पुण्यतिथीचा तो दिवस होता. मी अगदी पहाटे साडेचारच्या दरम्यान उठले होते. सकाळचं माझं जे काही आहे ते आवरलं आणि लवकरच पारायणाला सुरुवात केली, कारण त्या दिवशी मला पारायणाची सांगता करायची होती, बाकीच्या गोष्टींची तयारी करायची होती. त्यामुळे लवकर उठले आणि सगळ्याच गोष्टींची सुरुवात केली. साडेसात वाजले असतील आणि माझं पारायण समाप्त झालं. संध्याकाळी मी पारायणाची सांगता करणार होते. साडेसात आठचा तो टायमिंग असेल. नेहमीप्रमाणे माझी मुलं याच टायमामध्ये झोपेतून जागे होतात. मी माझ्या मुलांना उठवण्यासाठी त्यांच्या बेडरूममध्ये गेले. जेव्हा मी माझ्या मुलांजवळ गेले, माझा एक मुलगा हा सोफ्यावर तर दुसरा मुलगा हा बेडवर झोपतो. सोफ्यावर झोपणारा माझा छोटा मुलगा, त्याला मी आवाज देता क्षणी तो उठून बसला. उठल्याबरोबर मला श्री स्वामी समर्थ म्हणाला. मात्र जो बेडवरती माझा मुलगा झोपला होता तो काही केल्या उठत नव्हता. बराच वेळ त्याला मी हलवल्यानंतर त्याच्या तोंडातून काहीतरी दुर्गंध येण्यासारखा मला वास आला. खरं तर हा काय प्रकार आहे मला पाच मिनिटे कळाले नाही. त्यानंतर माझ्या मुलाच्या फेसमधून कुठल्याही प्रकारची हालचाल मला जाणवली नाही आणि जेव्हा मला हे जाणवलं मी जोरजोराने किंचाळायला लागले. माझे पती, माझी सासू आणि शेजारी असणारे माझे दीर सगळेच माझ्याजवळ आले. काय झाले मला विचारू लागले, पण मलाही त्यातलं काहीच कळत नाही. मी त्यांना म्हटलं की आपला सोहम आज झोपेतून जागाच होत नाहीये, त्याला कसली इतकी गाढ झोप लागली आहे, जरा तुम्ही उठवा. मी रडत होते. काहीतरी घडलं हे मला जाणवत होते. सगळेच त्याला उठवण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याचे हात आणि पाय पूर्णपणे शांत होते. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी त्याच्या अंगावर असणारं ब्लँकेट बाजूला केलं आणि जेव्हा त्याच्या पायाजवळ बघितलं तर तिथे काहीतरी रक्त आल्यासारखं जाणवलं. जेव्हा आम्ही व्यवस्थित बघितलं तेव्हा तो काहीतरी दंश असल्यासारखे वाटले. जसा होता तसाच त्याला गाडीमध्ये घातला आणि माझ्या मिस्टर आणि माझ्या दिरांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेले. पहिले तीन हॉस्पिटल त्याला कुठेच घेतलं नाही. त्यानंतर आमच्याच भागात असणारं एक सर्वात मोठं हॉस्पिटल, ज्या ठिकाणी सर्वच मशिनी किंवा सगळ्याच आजारांवरती डॉक्टर्स अवेलेबल आहेत, अशा ठिकाणी त्याला नेलं. तिथे गेल्यानंतर सुरुवातीला डॉक्टरांनी टाळाटाळच केली, कारण सर्पदंश आहे हे त्यांना कळलं होतं आणि खूप वेळ झालेला आहे हेही त्यांना जाणवलं होतं. डॉक्टरांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. मात्र ॲडमिट केल्याबरोबर सांगितलं की जगण्याचे पर्सेंट हे काहीच नाहीत, प्रयत्न करतोय मात्र आम्ही काहीच सांगू शकत नाही, कारण वेळ बराच निघून गेलाय. जसे हे आम्ही ऐकलं, आमच्या हातापायाखालची जमीन सरकून गेली. काय करावं काहीच कळेना. मी तर जशी होती तशी शांत जमिनीवरती बसून राहिली. डोळ्यातून पाणी येत होतं. स्वामींचा जप मी करत होती, स्वामींचा धावा करत होती. स्वामींना एकच म्हणाली, स्वामी आता सगळं तुमच्या हातात आहे, माझी प्रार्थना ही स्वीकारा. मी आयुष्यभर अजन्म तुमची सेवा करेन, पण माझ्या मुलाला पुनर्जन्म द्या. तितक्यात पाच मिनिटात डॉक्टर आले आणि डॉक्टर म्हणाले की त्याला चावलेला साप हा अत्यंत विषारी आहे आणि त्यामुळे आम्ही नक्की काहीच सांगू शकणार नाहीत. मी अक्षरशः डॉक्टरांच्या पाया पडले. डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर काहीही करा पण माझ्या मुलाला वाचवा. डॉक्टर म्हणाले, मी प्रयत्न तर करतच आहे. त्यानंतर थोडा वेळ निघून गेला. त्यानंतर एक नर्स बाहेर आली आणि ती म्हणाली की त्यांच्या हृदयाचे ठोके थांबलेले आहेत, त्यांचा श्वासही थांबलेला आहे, ऑलमोस्ट केस केलेली आहे आणि तुम्ही हे स्वीकारा. आम्ही कोणीच हे स्वीकारण्याच्या मनस्थितीत नव्हतो, कारण आमचा मोठा, आमच्या घराचा आधार असणारा माझा पोटचा मुलगा आमच्या डोळ्यादेखत असा जात होता.
स्वामी पुण्यतिथीचा तो दिवस होता. एवढे दिवस मी व्रत करत होते, पारायण करत होते, त्याचं हे फळ. माझा विश्वास बसत नव्हता. मी जोरजोराने स्वामींचा धावा करत होते. स्वामी लवकर या, धावत या, जिथे असाल तिथून या, माझ्या लेकराला जीवन द्या द्या असे मी स्वामींना म्हणत होते. आणि तुम्हाला सांगते, पंधरा मिनटं गेली असतील आणि त्या पंधरा मिनिटांमध्ये डॉक्टरांनी येऊन सांगितले की तुमच्या मुलाने आम्ही दिलेल्या एका इंजेक्शनला रिस्पॉन्स दिलेला आहे. आता त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. अठ्ठेचाळीस तास असेच निघून गेले आणि त्याच्यानंतर माझा मुलगा शुद्धीवर आला. जवळपास पंधरा दिवस माझा मुलगा त्या हॉस्पिटलमध्ये होता आणि पंधरा दिवसानंतर डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला. ज्या दिवशी तो घरी आला तो गुरुवारचाच दिवस होता. घरी आल्यानंतर अक्षरशः सगळ्यांनी त्याचं औक्षण केलं. सगळ्यात पहिले त्याला स्वामींचं आम्ही दर्शन घ्यायला सांगितलं आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला रेस्ट करायला सांगितली. पंधरा दिवसानंतर जेव्हा तो माझ्याशी बोलला तेव्हा तो मला म्हणाला की आई, जेव्हा निश्चित मी पडून होतो, डॉक्टर म्हणतात की तुझ्या हृदयाचे ठोके थांबले होते, पण तुला सांगू त्या पंधरा दिवसांमध्ये माझ्या कानात फक्त श्री स्वामी समर्थ हा एकच मंत्र असायचा आणि मला माझ्या डोळ्यांना फक्त स्वामीच दिसायचे. ताई म्हणतात, मला कळून चुकलं की ही अद्भुत लीला स्वामींची होती. साक्षात मृत्यू समोर होता, पण माझ्या मुलाला जागं करण्यासाठी, त्याला त्या मरणातून बाहेर आणण्यासाठी स्वामी त्याच्या समोर, त्याच्या पाठीशी होते. गेलेली केस परत आली. या स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींनी माझ्या मुलाला जीवनदान दिले. ही घटना दोन हजार चोवीसमध्ये असणाऱ्या स्वामी पुण्यतिथीला घडली आणि जेव्हा आत्ताची ही स्वामी पुण्यतिथी आली तेव्हा बरोबर आम्हाला अक्कलकोटला जाण्याचा योग आला. या पुण्यतिथीला मी अक्कलकोटला जाऊन आलो, कारण मागच्याच वर्षी मी स्वामींना म्हटलं होतं की स्वामी, माझा लेकरू, माझा बाळ माझ्या घरी व्यवस्थित परत आला तर प्रत्येक पुण्यतिथीला मी अक्कलकोटला त्याला दर्शनाला घेऊन येईल. आणि सांगितल्याप्रमाणे स्वामींनी तो योगही आला आणि आम्ही या दोन हजार पंचवीसच्या स्वामी पुण्यतिथीला अक्कलकोटला जाऊन आलो. खरंच स्वामी लीला अद्भुत आहे, स्वामी लीला अघटित आहे, स्वामी शक्ती अफाट आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, त्या बाळाचे गेलेले प्राण स्वामींनी पुन्हा परत आणले. त्या बाळाला स्वामींनी जगण्यातून जीवनदान दिले. यम समोर होता पण स्वामी शक्ती पाठीशी होती, त्यामुळे तो मुलगा वाचला. भक्तांनो, तुम्हीही अशीच सेवा करा, विश्वास ठेवा, कारण आपल्या आयुष्यात आपल्यासोबत असणारे एकच आहेत, ते म्हणजे आपले स्वामी आहेत. श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.